स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 1 मार्चला आपण पाहणार आहोत की गुढीपाडवा सुरू आहे. तर याच निमित्ताने पार्थ हा जीवाला समजवतो की जे झालं ते विसरून आपण नवी सुरुवात करूया. नेहमीसारखी यावर्षीही आपण तिघांनी मिळून गुढी उभारू. पण इतक्यात तिथे काव्या येते आणि काव्याला पाहून जीवा रागाने निघून जातो. आपल्या खोलीत जीवा आल्यावर तो पाहतो की नंदिनीने त्याचं कपाट हे आवरून ठेवलेलं असतं. हे पाहून तो चिडतो. इतक्यात तिथे नंदिनी येते. जीवा सदरा घालत असताना त्याचं बटन तुटतं आणि यावरून नंदिनी आणि जीवा यामध्ये हलकं फुलकं भांडण होतं. तर इकडे काव्या साडी नेसून तयार होते. आरशासमोर उभी राहून तिला झालेल्या गोष्टी आठवतात. लग्नाआधी तयार होऊन ती जीवाला सेल्फी पाठवायची आणि जीवा तिला प्रत्येक सणासुदीला गजरा घेऊन यायचा. पण हे सगळं चित्र बदललं आहे. तर आता सेल्फी कुणाला पाठवू आणि गजरा कोण देणार असं म्हणत ती नाराज असते. तर इतक्यात गजरा घेऊन आलेला हात पुढे येतो, पण तो गजरा पार्थने आणलेला असतो. हे पाहून काव्या त्याच्यावर चिडते. ती पार्थला रागावून म्हणते की तुमची हिंमत कशी झाली मला गजरा आणायची, असं म्हणत ती गजरा फेकून देते. इतक्यात पार्थ तिला सांगतो की हा गजरा आईने दिलाय आणि तो हे सांगून बाहेर निघून जातो. काव्या गजरा केसात माळते आणि पार्थ हे बाहेरून चोरून पाहतो आणि मनात म्हणतो की मी आणलेला गजरा आईचं नाव सांगून दिला म्हणून निदान घेतला तरी, असं म्हणत तो आनंदी होतो. तर इकडे नंदिनी जीवाच्या सदराचं बटन शिवून देते आणि इकडे पार्थ पुन्हा खोलीत येऊन काव्याला म्हणतो की तुमच्यावर फक्त राग नाही तर गजराही छान दिसतो. काव्या त्यानंतर विचार करते की गुढीपाडवा आहे, आपल्याला गजरा तर नाही देऊ शकत जीवा, पण आपण त्याला जाऊन गुढीपाडव्याचा विश तरी करू शकतोच ना. आणि इकडे आल्यावर ती पाहते तर नंदिनी जीवाच्या सदराचं बटन शिवून देत असते. हे पाहून काव्या रागवते आणि ती रागात किचनमध्ये जाते. किचनमध्ये ती जाता जाता ती गजरा केसातला फेकून देते. इकडे किचनमध्ये रम्या असते. काव्या जाऊन श्रीखंड बनवते तर रम्या ह्या आगीत तेल ओतण्याचं काम करते आणि काव्याचा श्रीखंड बिघडवण्याचा प्रयत्न करते. यानंतर नंदिनी किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावर काव्या नंदिनीवर रागवते आणि बाहेर निघून जाते. यानंतर संपूर्ण देशमुख कुटुंब मिळून गुढी उभारतात आणि मग सगळेजण जेवणासाठी बसतात. वसू आत्याने दिलेल्या चॅलेंजप्रमाणे काव्याने श्रीखंडही बनवलेला असतो. यानंतर मानिनी जोडप्यांना एकमेकांना घास भरवा अशी सांगते. यावर जीवा हा नंदिनीला घास भरवतो आणि हे पाहून काव्या चिडते आणि ती चिडून घास मला भरवू नको असं पार्थला सांगते. हे पाहताच वसू आत्या या आगीत तेल ओतते आणि म्हणते की हिला कडुनिंबाची पालं खायला द्या. आणि काव्या खरंच रागाच्या भरात कडुनिंबाची पालं खाते.
मालिकेच्या आता येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा आणि नंदिनीमधील जवळीक पाहून काव्याच्या मनात नंदिनीविषयी राग निर्माण होणार आहे. त्यामुळे आता या दोघी बहिणींमधले नातं कसं दिसणार आपल्याला हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.